धावा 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 माऊली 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 माऊली. कधीच न पाहिलेली परतीची वारी घेऊन तुमच्या दारी मी अजित थोरबोले, महाराष्ट्राचा डिजिटल वारकरी विठाला. माऊलींच्या परतवारीचा आजचा दिवस आहे दहावा आणि आज माऊली निघाले पुण्यातून थेट आळंदीला. चला आळंदीला जाऊ. आणि माऊलींचं प्रस्थान झालेलं आहे पुण्यातून आळंदीच्या दिशेला. चला चला चला, माऊलींचं प्रस्थान. मंडळी, तुम्हाला जो हा श्वान दिसतोय, श्वान हा साधा नाही, हा पंढरपुरापासून चालत आले असाच. जर तुम्ही ह्याला फॉलो केलं ना, तुम्हाला दाखवतो. आता आपण त्या रुबी क्लिनिक जवळ आहे. आता हा तुम्हाला पुढे पण दाखवतो कुठे भेटला मला परत तर. पण तो पंढरपूरपासून आलाय, काय बोलू. आणि तुम्ही एक श्वान, एक कुत्रा पंढरपुरातून चालत येतोय, त्याला कोणी काय बोलत नाही. तुम्हाला काय झालं, तुम्ही काय येत नाहीये? अरे वाटू द्या काहीतरी, इथल्या इथं तरी या. दारातनं देव चालले, दारातनं देव, तुम्ही घरात बसलाय. तुम्ही एखाद्याला रागामध्ये हाड बोलता, कुत्र्या बोलता, अरे पण एका कुत्र्याने लायकी काढली माणसाची, लक्षात ठेवा. पंढरपूरहून आलेला कुत्रा आहे तो. कुठं वाटतंय ज्याला वारीतल्या कोणी ओळख, त्यांना विचारा तुम्ही, फक्त इन्फॉर्मेशन घ्या की खरंच आलाय का. अरे खरंच आलाय. मी त्याला हडपसरला बघितलं, सासवडला बघितलं, भाई कसं काय, म्हणजे विचार करा. हेच कारण आहे, देवाच्या बाजूला कुत्रा नेहमी असतो. देवाचा कोणता फोटो कधी माणसासोबत आहे का? काय नाही, कारण माणसाला देवाला माहिती आहे माणूस नाही काय भरोशाचा नाही, प्राणी भरोशाचा आहे. प्रा अरे काहीतरी वाटू द्या रे या वारीला, आता नाही पुढच्या वर्षी या बस, पण या. <laughs> हा चला भाई चला, वीणा वर्ल्ड ए मार्केटिंग नाही करत आहे बाबा, दिसलं म्हणून वाचलं आपलं. हा मेट्रो पुण्याची मेट्रो, प्रगत पुणे, गतिशील पुणे, पाणीच पाणी पुणे पुणे, चलो पाणी. पाऊस गेला पुण्यात चक्क. अरे वा, तीन चार दिवसांपूर्वी पुण्यामध्ये एवढा पाऊस होता, एवढा पूर होता, महाप्रलय होता. अरे कुठं गेला तो पाऊस? हा, no fear when Mauli is here, okay. जिधर माऊली उधर संतांची सावली. नो बारिश, नो झिमझिम, नो रिमझिम. मध्ये मध्ये टाइमपास पाऊस पडतो, त्याला पण बोर झाला असेल ना बंद करून, म्हणून मध्येच दुकान चालू करतो, मध्येच बंद करतो. पण बघा पाणी गायब, सब कुछ गायब हो गया भाई, सब कुछ. समस्त पुणेकरांची मनस्य कंठस्य हार्दिकश्च माफीच मागतो, कारण एवढे फोन होते सकाळपासून आणि मी फोन चार्जिंग लावला होता. एक्केचाळीस मिस कॉल मोबाईलवर आणि बाकीचे चाळीस पन्नास व्हॉट्सॲपवर. मी काय करू, मी दवाखान्यात होतो, दवाखान्यात आराम केला. आज जरा ऑलमोस्ट ठणठणीत झालोय. आणि मग सकाळी मी बरोबर नऊ वाजता आलो पालखीजवळ. म्हणजे भेटले ते भेटले, भरपूर जण भेटले, लहान मुलं, मोठे मुलं, मोठ्या मुलांचे बाप, लहान मुलांचे बाप, आया, आजी आजोबा सगळे भेटले. सर्वांचे मनापासून आभार. ज्यांना भेटू शकलो नाही त्याचे पुनश्च कंठस्थ मनस्य माफी मागतो.
भेटूया हो, या हो आळंदीला. ते एक काम करू, मी पुण्याला येतो, पुण्याला आलो परत भेटू. कसा काय विषय? जय हरी विठ्ठल. काय समुद्र किनारे बाबा, जय हरी विठ्ठल, श्री हरी विठ्ठल. हे नदीच्या किनारी एक मंदिर दिसतंय, कशाचं मंदिर आहे कोणाला माहिती आहे का? पुणेकर जागा हो. हो काय सीन, स्क्रीनशॉट स्क्रीनशॉट. वा वा वा, सांगा बरं कुठलं मंदिर आहे, मला नाही माहिती.
तुम्हाला भेटून खूप आनंदाने खूप मनाला चांगलं वाटलं. आम- माझी तीन वर्ष तीन वर्षापासून तुम्हाला भेटण्याची इच्छा होती माऊली. आज तुमचं साक्षात माऊली रूपात दर्शन झालं. धन्यवाद. रामकृष्ण हरी माऊली.
रामकृष्ण हरी. आणि चालता बोलता पहिला माऊलींचा विसावा आलाय. काय माहिती विसावा आहे का विश्रांती आहे? पहिली विश्रांती आहे माऊलींची येरवडा गावाजवळ असं वाटतंय, कारण स्टेज लागलाय म्हणजे विश्रांती असणार. इथं लिहिलंय सद्गुरू सयाजीराव माळी गणपती विसर्जन घाट आणि तिथं माऊलींचा नगारा आलेला आहे. वेळ आहे सकाळचे बरोबर अकरा.
तुला भेटायची इच्छा होती, भेटला तो, thank you. आणि असंच अं, प्रत्येक वर्षी माऊलींची वारी कर, वारी कवर कर. परतीची वारी करणारा मला वाटत नाही की दुसरा कोणी डिजिटल मीडियावाला तुझ्याशिवाय दुसरा कोण असू शकतो.
मी ह्या ठिकाणी आलो विसाव्याला आणि चकाचक माणूस कोण आहे बोललो जो मला हाक मारतो मी, आणि तो हे होते गृहस्थ. कसे बोलतात स्तुती, स्तुतीला लिमिटच नाही, स्तुती आपली वाढत चालली, पण माझं काही नाही. सुजलेल्या पायानी दहा वीस किलो वजन बॅग घेऊन चालायचं सामान्याचं काम नाही, सामान्य गोष्ट नाही. माऊलींचा आशीर्वाद आहे, जेव्हा मी बसतो तेव्हा अंगात काही ताकद राहत नाही, पण जेव्हा चालतो तेव्हा फुल फायर. माऊलींचा आशीर्वाद. जय हरी विठ्ठल, श्री हरी विठ्ठल.
जावई बोलले तुमचं युट्यूब आहे ना, ते कायम पाहतात.
हा हा बरं बरं,
आणि त्यांनी ते ते मावाला फोटो तुला नाही का ते जेवणाचं हे काढलं, ते ते दिल्यामुळं ते म्हणे.
हा काय म्हणे, इतका वेळ बोलताय, समोर आलं की बोलायचं थांबताय, असं असतं, असं असतं. माऊलींचा तिसरा कर्णा वाजतोय आणि बैल सुद्धा रथाकडे जात आहेत आणि इथला पहिला सभा, पहिला विश्रांती थांबलेली आहे, संपलेली आहे. चला, आणि पहिला विसावा घेऊन माऊली निघाले आहेत आळंदीला. चला हो, अरे कसं कसं येत नाही, सगळे येणार, सगळे येणार, सबको मिलेगा, सबको मिलेगा प्रसाद माऊलीचा.
स्वतंत्र आम्ही येत नाही त्याच्यात.
चला चला चला. मला चिक्की खाता खाता एकाने हाक मारली, ओ ब्लॉगर भाऊ. म्हटलं कोण आहे रे भाऊ? तर तो भाऊ हा आहे. बोल भाऊ, काय बोलतो भाऊ?
काय नाही तर त्या ब्लॉगला फेमस करा एकदम ओके मध्ये, काय विषय नाही.
तू बघितलास ना, कसं वाटला?
हा कालच बघितला, एकदम नंबर एक आहे तुमचा
हा बघा, हा मित्र आहे, नवीन मित्र आला आजपासून आपला, त्याने पण ब्लॉग बघितलाय माझा. काय आनंद.
ब्लॉग. तुमचे फेमस झालेत महाराज, काही विषय नाही. परतीचा ब्लॉग तुम्ही एकट्यानं बनवला, फार छान वाटलं.
हा चला चला चला.
माऊलींच्या रथामध्ये एक चेहरा नेहमी दिसतो मला, तो असतो ह्यांचा चेहरा.
मेंटेनन्स.
हा, हे माऊलींच्या रथामध्ये नेहमी बसलेले बघितलेत मी. ह्यांना सेटिंग लावतो जरा काहीतरी. हा, माझी सेटिंग करा, मला बसू दे ना का पुढच्या वर्षी.
हा, वेळ नक्की बसू दे.
हा बा, सेटिंग झालेली आहे, पुढच्या वर्षी आपण असंच बसणार आहे. <laughs> बऱ्याच मंडळींना घरामध्ये बसून काही संशय असतो की अरे बैलांचं बघा, ते जे सो कॉल जास्त हुशार माणसं आहेत त्यांना सांगतो हे असंच कोणी पण कसा पण कुठला कुठलाही प्राणी कसा आहे झुंपलेला नाही आहे, त्याच्यामागे शास्त्र विज्ञान गणित सगळं असतं. ज्यांच्याशी तुम्ही आता बोललात हे ते महाराज, तर हे रथाचं काय करता तुम्ही?
मेंटेनन्स.
मेंटेनन्स. रथाचं काय डिझाईन कसं आहे, त्यात काय बदल करायचे आहेत, बैलांना कशी काळजी घ्यायची, रथ आणि येणाऱ्या जाणाऱ्या माणसांना दर्शन घेता कसं येईल, ते सगळी अरेंजमेंट सगळं सेटिंग बघायचं काम ह्यांचं आहे. तर अशी खूप मंडळी यांच्या पाठीशी आहेत आणि अशीच टीम असते सोबत. म्हणून उगाच घर बसले शहाणपणा दाखवू नका की रथ वगैरे बैल, अरे असं काही नाही आहे. हे सगळं येड्या गपाळ्याचं काम नाही, तर सगळी ज्ञानी पंडित माणसं आहेत सगळी, लक्षात ठेवा. ओके नाही माऊली?
बरोबर आहे, जुन्या माणसाचं काम आहे.
बरोबर. हां, धन्यवाद धन्यवाद. वा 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 वडापाव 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 वडापाव. माऊली माऊली माऊली. ज्यांना खोटं वाटतंय त्यांना पुरावा देतोय परत एकदा. आता हे विश्रांतवाडीच्या अलीकडचं फुलेनगर आहे, एन एस पी पुणे हाऊसचं बिल्डिंग आहे ही काहीतरी, तिथे तो कुत्रा परत दिसलेला श्वान. त्यांचा आपण समजलं का मी काय बोललो? खोटं नाही, तुम्हाला दाखवतो ना परत. अरे काय हो पाण्याचं, दरवर्षी बघतो मी गडूळ पाणी कसं काय पुण्यात, पुण्यात गडूळ पाणी आलं काय? गडुळाचं पाणी कशाला डवळील नागाच्या पिलाला तो काय काय सोबत नाही वारी जाणं पण आलं माझ्या तोंडात, काय करू मी? दुपारचे बारा वाजून चोवीस मिनिटं आणि हे काय इथं आलोय आपण, ह्याला म्हणतात बँक ऑफ विश्रांतवाडी. विश्रांतवाडीच्या चौकात आलोय. मागेच नगारा आहे, नगारा, अरा नगारा, डेंजर बाबा, बिल्डिंग बिल्डिंग. हा ऐका नगारा, ऐका नगारा ऐका.
महाराज, तुम्ही लोकांवर लक्ष ठेवताय, आम्ही तुमच्यावर लक्ष ठेवू नये.
हा बघा, यांनी लक्ष ठेवलं माझ्यावर, यांनी माझ्यावर लक्ष ठेवलं म्हणून यांना मी दिसलो नाही, तर मी चाललेलो कडे कडेने असतात, समजलं का? चला, धर्मवीर छत्रवीर संभाजी महाराज चौक आणि साक्षात महाराज आणि महाराजांच्या समक्ष जातोय. माऊलींचा नगारा, माऊलींची दिंडी, माऊलींची परतीची वारी आळंदीला. असं तुम्हाला काटा येत नाही का? असं माऊली, मला तर काटा येतो असं अंगावर बघितलं की रामा राजे महाराजे, आपले महाराज आणि माऊली का वा वा वा, असं कळा येतं. मग थांबा, असं काही बघितलं ना माझ्या अशा आतून कळा येतात, कळा. असं वाटतं की असं ते विजा चमकून असं डायरेक्ट अंगाच्या बाहेर विजा चमकतील असं एकदम. हा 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 फिलिंग असं वाटतं की ते थॉर माहिती आहे, थॉर तुम्हाला हॉलिवूडच्या पिक्चरमध्ये तसं वाटतं की सगळ्या ऊर्जा तर वीज चमकावी आणि पेटून ताकद ताकद असं वाटतं मला असं काय बघितलं की.
मला भेटून तुम्हाला बघून खूप आनंद झाला.
अरे वा वा वा. आणि अथर्वला काय बोलायचंय? बोल अथर्व.
तुमचे व्हिडिओ बघून बहुत बहुत आनंद होता आम्हाला.
अच्छा, बोल बोल, हिंदी पण बोल, चालतंय, इंग्लिश बोल.
तुमचा आम तुमचे व्हिडिओ बघून आम्हाला लय आनंद होता. असं वाटतं आम्ही तुमचे तुमच्या संगटच चालतो.
हो का? अरे वा वा वा. काय नाव आहे तुझं अथर्व? हा हा हा, शाबास.
अथर्व.
असं विचारलं. आणि अथर्वाची मम्मी आणि अथर्वाचे पप्पा बोलतायत पोरांना शाळेला सुट्टी मारून आणले, शाळेला सुट्टी मारून. बघा माऊलींची कृपा आहे. दुसरं काय अपेक्षा आहे मला अथर्व? असंच येत जा अथर्व वारीला. अथर्वाचे पप्पा पोरांना घेऊन येत जा दरवर्षी. ओके पप्पा, काय बोलायचं का तुम्हाला? अथर्वाची मम्मी बोलते.
फर्स्ट टाइम आम्हाला असे व्हिडिओ दाखवले, कॉमेडी दाखवले किंवा परत अ, कसे लोक येताना त्यांचे किती हाल होतात किंवा माऊली संघ असताना सुद्धा पावसात ते चालतात, सगळं तुम्ही आम्हाला दाखवलं.
बरोबर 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 बरोबर.
कशी खरोखर घटना कशी घडती हे आम्ही तुमच्या माध्यमातून पाहिली आणि आम्हाला हे पाहून खूप आनंद झाला आणि असं वाटलं की आम्ही तुमच्या सोबत माऊलीचे दर्शन पंढरपूर पासून तर आळंदीपर्यंत करत आलो.
वा वा वा, एकदम व्हेरी गुड. वा,
हे हे आम्हाला मनापासून खूप छान वाटलं.
एकदम समर्पक सांगितलं, एकदम मस्त, व्हेरी गुड. धन्यवाद धन्यवाद.
दहा दिवस झाले.
काय बघताय?
अहो रविवारपासून हुडकावा.
हा का, कसं वाटतं मग?
चांगलं एकदम.
वा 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 वा, धन्यवाद धन्यवाद.
त्याच्यामुळे आलो डायरेक्ट मी पावसात भिजत आलो माऊली.
वा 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 वा, रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी.
रामकृष्ण राम.
खूप माऊलीची सेवा केली तुम्ही, अशी सेवा माऊलीने तुमच्याकडून करत राहो ही माऊली चरणी प्रार्थना. धन्यवाद.
अहो नाही, तुमच्यामुळे कळलं आम्हाला परतीची वारीचा प्रवास कसा.
हा बरोबर. आणि
खूप छान वाटलं, पण तुमचं सगळं डिटेलमध्ये बघितलं.
वा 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 वा, धन्यवाद धन्यवाद. पूर्ण कुटुंब आहे यांचं, सासू सासरे, आजी, भाऊजी, ननंद सगळे आहेत. वा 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 वा, राहू दे राहू दे. रामकृष्ण हरी.
असाच आणि सुखाचा असा व्यवस्थित प्रवास जाऊन दे माऊलीच्या निमित्ताने, अशी सर्वांनाही वारीची संधी मिळून दे ही प्रार्थना भगवान चरणी.
धन्यवाद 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 धन्यवाद.
खूप छान व्हिडिओ दाखवले, त्यामुळे घरी बसून प्रत्येकाला परतीची वारी कशी असती हे सर्वांना समजलं.
हा
जरी परतीची वारी करता आली नाही तरी घरी बसून ह्या महाराजांनी डिजिटल थ्रू आपल्याला ह्या महाराजांनी दाखवलेली आहे. त्यामुळे खूप खूप धन्यवाद. माऊलींची यांच्यावर कृपादृष्टी कायमस्वरूपी राहो हीच माऊलींच्या प्रा प्रार्थना.
हा, काय खणखणीत आवाज आहे महाराजांचा. वा वा वा, बोला.
रामकृष्ण हरी माऊली.
हा
तुमचे व्हिडिओ अतिशय सुंदर असतात, आम्ही रोज पाहतो आणि माऊलींची कृपादृष्टी तुमच्यावर सदैव राहो आणि तुमच्या थ्रू सर्वांना ही वारी परतीची कशी असते ती पाहायला मिळाली.
धन्यवाद.
खूप खूप धन्यवाद.
बरोबर बरोबर,
अशीच कृपादृष्टी तुमच्यावर राहो. रामकृष्ण हरी.
धन्यवाद. रामकृष्ण हरी. बोला माऊली, बोला माऊली.
परतीचा प्रवास एकदम सुंदर प्रकारे तुम्ही दाखवता लोकांना लाईव्ह मध्ये.
ओके. आणि बराच वेळ झाला, एक छोटी मुलगी उभी आहे, तिला चौकशी करू. बाबा काय नाव आहे बाळा तुझं? बोल.
कीर्तनकार आहेत.
हे कीर्तनकार आहे, आवाळे कीर्तनकार आहे.
वैष्णवी आवाळे, बोला.
तुम्ही म्हणजे कसं येताना जाताना सगळे व्हिडिओ करणारे असतात, पण येताना कोणी नसतं.
हम्म.
येताना वारी कशी असते, कसं थांबतात, कसं काय करतात, ते तुमच्या माध्यमातून लोकांना कळलं घर बसल्या की बाबा परतीची वारी नक्की कशी असते, काय करतात, कसं थांबतात माऊली, आरती कशी असते, समाज आरती कशी असते, त्या प्रकारे तुम्ही दाखवलं त्याबद्दल धन्यवाद.
नक्की कीर्तनकार आहे ना?
नाही नाही हो हो नाही
ही ही एक मिनिट सांगा, थांबा हो, थांबा, कट नाही करत आहे. ही ही मुलगी जी असं सुंदर असं एकदम शाब्दिक मार्मिक बोलले, याचं कारण हे आहे, कीर्तनकार आहेत त्या, म्हणून ते शब्दांचं निवड क्रम एकदम व्यवस्थित आहे.
व्यवस्थित आहे.
हा अभ्यासाचा भाग आहे. धन्यवाद सर्वांचे माऊली, धन्यवाद धन्यवाद धन्यवाद.
होतं मी तुमची खूप वाट बघत होती,
बरोबर का? तब्येत
हो का?
किती उशीर झाला पण
बरी का आता?
हो.
तुम्ही काय मला भेटा ना. मग आता नगारा वाजल्यानंतर कळलं की तुम्ही इथे म्हणून.
अरे वा वा,
खूप भारी, मस्त एकदम.
तब्येत बरी का आता?
पाय कसे काय तुमचे?
धन्यवाद धन्यवाद. आज बरे, आज बरे आहेत.
हा, नाही नाही, काल
काल दवाखान्यात गेलो होतो.
ठीक आहे, ठीक आहे, छान.
काल रात्रीला बघितलं, दवाखान्यात होतात ना काल.
हो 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 हो.
गोळ्या वगैरे घेतल्या का?
काल तुम्ही बघितलं, मी रात्रीला म्हटलं सकाळी आता काय म्हणलं, ऍडमिट झाले की काय म्हटलं.
नाही, आज बरं आहे मी तसे आहे. हा, आज बरं आहे, आज सत्तर ऐंशी टक्के बरं केलंय मी.
पायाचं बरं आहे ना? हा, माऊलीची कृपा हो, बाकी काय <laughs>
हो, धन्यवाद धन्यवाद. अजून काय, अजून काय?
म्हणजे असं तुम्हाला बघून असं काय बोलू काय नाही सुचूनच
काय एकदम मजेत बघा.
नाही नाही, धन्यवाद.
झालं. एकदम मस्त माऊली आणि तुम्ही एकदम मस्त, असंच आम्हाला
वा वा, धन्यवाद. तुम्हाला बरं वाटतं ह्यासाठीच करतोय मी, बाकी काय नाही.
हो, नाही नाही, हे घर बसल्या ज्यांना शक्य नाही ना त्यांना बघा, ज्यांना शक्य नाही ना घर बसल्या त्यांना आनंद आहे.
पूर्ण शरीरात बघा मुंग्या आल्यात. हा ना,
आता आपण तर वारीत आनंद लुटतो, पण त्यांनाही घरी बसले मिळतो ना
बरोबर बरोबर
हा ना.
आनंद.
बरोबर बरोबर. हे मी असं असतं काम माझं, छत्री हे न ते सगळं करावं लागतं.
पहिल्यांदा तुम्हाला तिकडं पाहिलं, चालत चालत परत इथपर्यंत आले, दिसणार म्हणून मग आता म्हणजे इथं दिसले, त्याच्यावर दिसले.
हां, बरं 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 झालं आलात, तुम्हाला पण बरं वाटलं, मला पण बरं वाटलं.
छान, thank you, धन्यवाद.
धन्यवाद धन्यवाद धन्यवाद. बास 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 बास. रामकृष्ण हरी.
तब्येतीची काळजी घ्या.
हो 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 हो.
चला येऊ.
दुपारच्या बरोबर दोन वाजता माऊलींची पालखी दिघी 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 गावात आली आणि या मंदिराच्या आता जेवण होतं. पण यात गंमत अशी आहे, सांगतो तुम्हाला. पहिल्यांदा अशी बारकी पोरं भेटलेत, पोरांना लावले कामाला, एकाला दिली बॅग, एकाला दिली छत्री, बोलला आता आलाय तर कामच करा जरा, वजन रिकामं करा माझं, शिट्ट्या नका रे बाजू, काम आलं होतं. मला सांगायचं हे होतं, आता दिघी गावा गावातर्फे या मंदिरात जेवण तर होतं, ते अनाऊन्समेंट करणारी माणसं सांगतायत, बाबा गावातल्या बायकांनो थांबा, वारकऱ्यांना जेवू द्या. पण ऐकतील तर कसल्या, नाही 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 नाही, नटून थटून पावडर लावून सोनं गंठन घालून जेवायला बसल्या पहिल्या पंक्तीत. इथं पाऊस धोधो चालू आहे, मोबाईल काढायला वेळ नाहीये, मला सुद्धा लोकांना सुद्धा पाऊस थांबतच नाहीये. वा काय म्हणजे, आणि लेकरं बाळं टिंगरी पुंगरी सगळे घेऊन आले, जेवायला बसले डायरेक्ट. वारकरी को जेवणे कोणी. आणि बोललं, विचारलं ते एका म्हणजे तिथल्या एका माणसाने विचारलं, अहो काय तुम्ही असं करताय? ते बोलते अहो आम्ही चालत आलोय, आणि खायला बसली तो. खाऊ द्या खाऊ द्या, ह्याच्यावर ऑब्जेक्शन नाही माझं, खाऊ द्या.
जे परतीच्या वारीचा प्रवास दाखवला ना, अतिशय सुंदर. म्हणजे कशी वारी माणसानं करावी आणि किती शरीराला प्रॉब्लेम असेल तर भगवंताच्या भक्तीमध्ये सगळं पार होतं, हे मात्र तुम्ही दाखवलं. आणि त्या मासे आणि ते बोर्ड बघून आम्हाला सुद्धा लई वाईट वाटतं बघा.
बघा किती ती काळजी
अशी अशीच भगवंताची भक्ती तुम्हालाही आम्हालाही घडो, तुमच्यामुळे आम्हाला घडते.
बघा. माझी एक आई घरी आहे, असं शंभर माऊली माझ्यासोबत आहेत आणि साक्षात माऊली देवाच्या रूपात आहेत.
माऊली आहे ना, माऊलीच्या कृपेमुळे सगळं आहे ना माऊली.
चला,
चला.
एक तास झाला पाऊस पडतोय, त्यातल्या एक तासापैकी वीस मिनिटं वीस लाख दशलक्ष कोटी लिटर एवढा पाऊस पडलेला आहे. म्हणजे आता एवढा पाऊस पडलाय, भरपूर पाऊस आहे. म्हणजे तीन दिवस जो आराम घेतला देवाने तो पण आज कष्ट करतोय. देवाला वाटतं तीन दिवस आरामात झाला, आता यांची घेतो मजा, यांना भिजवतो आनंदाने. भारी पण वाटतंय थोडं, मला मला त्रास होतो टेक्निकली हे सगळं सांभाळता सांभाळता, पण मजा आहे ॲक्च्युली. पावसात भिजायचं मस्त, काय म्हणजे आनंद आहे, पण थोडं कष्ट वाढतं माझं त्याच्यामुळे, पावसामुळे. असंच आनंद आहे, आनंद. लोक म्हणतात एवढी ऊर्जा कशी काय तुमच्या अंगात. आता काय सांगू, काल डॉक्टरकडे गेलो, गोळ्या घेतल्या, दहा किलो पन्नास किलो इंजेक्शन घेतलं, तेव्हा कुठे थोडी शक्ती आली. आणि त्यातून आत्ता ते सकाळी एवढे लोक भेटलेत, आत्ता दुसरा का तिसरा विसावा यायचा तोपर्यंत जेवढी शक्ती संपले माझी. कारण जो भेटतो प्रत्येकाला तेवढ्याच उत्साहाने तेवढ्याच ऊर्जा लावून बोलतो मी. थकतो किती माझं मलाच माहिती आहे आणि त्या देवालाच माहिती आहे, बाकी तुम्हाला नाही करायचं काय, जीव ओतून बोलतो मी. आ बोला काय म्हणताय बोला. बघा बस आली माणसं, आपलं थांबत नाही, प्रवाह प्रेमाचा ओघाचा थांबतच नाही. सर्वांचे खूप खूप आभार, धन्यवाद, एकदम प्रेम करतात आपल्यावर.
नाही बघितलं मी.
आ बघा बघा किती कष्ट, किती कष्ट आहे सांगा बरं, किती कष्ट आहेत?
लय कष्ट आहेत, पावसामध्ये घेतात. खरंच एक जीवा भावाचं प्रेम दाखवतात आम्हाला, येता येते याच्यामुळेच कळते कुठपर्यंत वारी आली, पायवारी कशी झाली, सगळे कळते.
हा हो ना, बघितलं आता नगारा आज चालला बघा.
धन्यवाद.
मी दोन मिनिटं बसूया बोललो तर पावसाने बसू दिलं नाही. ते आपल्या छोट्या नवीन मित्राने छत्री धरली, नगारा आला, पाऊस आला, चला आता काय काय करतो बाला, चल बाला.
नाही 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 बोललं पण आणि एक नंबर.
माऊलींच्या थोरल्या पादुका मंदिराजवळ आता पालखी आलेली आहे, माझ्या मागे नगारा आहे आणि इथं होणार आहे धावा. धावा मीन्स धावा, फक्त धावा. ते धावा शुक्ला जाऊन पटकन पुढे आलोय. धावा धावा लवकर लवकर धावा, मोबाईल बंद करा आणि धावा. चला धावा, तिसरा धावा, मी पण धावणार आहे. चला धावा धावा धावा. माऊली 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 माऊली. मी फक्त बाकीच्यांचा रेकॉर्ड करत होतो कसं धावतायत, असं करता करता अचानक धावा धावा आला आणि असा अंगात आली शक्ती, असा धावलो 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 धावलो, मज्जा आली. आणि माऊलींचा रथ आलाय, माऊलींचा रथ आलाय, माऊलींचा रथ जाणार आहे या थोरल्या पादुका मंदिरामध्ये. आणि हा पोलीस आले, पोलीस, केवढे पोलीस आहे बाबा. खरं ते ध्यान, ह्याला बोलतात सुंदर ते ध्यान. असं ध्यान, असं आसन घालायचं, मांडी घालायची, पाठ सरळ, मणका सरळ, छाती सरळ, एका लाईनीत संघ पाहिजे आणि मग जे ध्यान होईल ते खरं ध्यान. समजा घ्या.
पाऊस पडतोय पण आता इच्छा नाही. दोन मिनिट एक दहा सेकंड काय धावलो, पाय डायरेक्ट उलटे फुलटे नुंग टुंग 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 टिंग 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 वाजतायत पाय, टिंग टिंग टिंग. बट ठीक आहे, मजा आली. सुख सुखात येते सुख. अयो अयो अयो. पिता पिता बघाय मावशी भेटल्या. मावशी मला मगाशी पण भेटल्या, पण मी पावसामुळे काय बोललो नाही. म्हटलं थांबा मावशी, बोला आता, बोला मावशी.
हा, तुमचा रोज व्हिडिओ बघतो आम्ही. छान छान तुम्ही इथून तिथून कार्यक्रम दाखवलं, पंढरपुरापासून आळंदीपर्यंत छान दाखवले ते.
बरोबर बरोबर. कसं वाटतं बघताना?
छान वाटतं, मस्त वाटतं, बघा वाटतं असं कुठं कुठं आहे तुम्ही ते आम्हाला कळत होत.
हा हा बरोबर बरोबर. एकदम मनापासून खुश आहे त्या. मगाशी पण भेटल्या, पण मी त्यांचं घेतलं नाही, म्हटलं आता थांबाच बोललो. आणि बरं वाटलं त्यांना भेटून. धन्यवाद मावशी. तर थोरल्या पादुका मंदिर तिसरा विसावा I guess, तिसरा तिसराच विसावा होता वाटतं. आणि जेवढा वेळ आहे तेवढा पटकन पुढे जातो, पुलावरून खाली उतरतो, पाण्याची बाटली शोधतो, कारण पाण्याची बाटलीमुळे ना पाक झाल्या पाक. आता तिथं पाण्याची बाटली वाटतायत. अरे वॉटर लव वॉटर लकली आपलं लकी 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 पाण्याची बाटली. रे मित्रा पाण्याची बाटली, मी पाण्याची बाटली पाण्याची बाटली शोधतोय, आलीच पाण्याची बाटली. धन्यवाद. काय चहा पिला का पाक पिला कळलंच नाही. आणि थोरल्या पादुकापासून विश्रांती करून माऊली निघाले आहेत पुढे धाकट्या पादुकाच्याकडे. पुणेकरांची रांग. बोलो बघा केवढी मोठा पोलीस पाऊस फाटा, एवढे पोलीस आहेत बाबा बाबा बाबा. फुल सिंगम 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 सिंगम, मराठी सिंगम मराठी सिंगम, महिला सिंगम, पोलीस सिंगम. अरे कोण हाय बोलला का? अच्छा नमस्कार नमस्कार. एवढे सिंगम लोक आहेत माऊलींसोबत. माऊलींना सुरक्षा देण्यासाठी, माऊलींना सुरक्षा द्यायला नाही आहेत, माणसांना सुरक्षा द्यायला आहे. जे रथामध्ये पुढे पुढे उड्या मारतात, पायाला टायर लागतो, लाता लागतात, त्यांना वाचवण्यासाठी, त्यांच्या सुरक्षिततेसाठी एवढे पोलीस आहेत. माऊलींना गरज नाही, पण माणसं आपली वेडी भोळी, भक्तिभावात वेडी झालेली, काय करणार, होऊ द्या. अरे एवढा पाऊस पडतोय, एवढा पाऊस पडतोय आणि काय हे पोरं आळंदीमधली पोरं आहेत सगळी बारकी बारकी, जे माऊलींच्या नगाऱ्यासोबत चालतायत. एवढा पाऊस पडतोय, एवढा पाऊस पडतोय, एवढा पाऊस पडतोय की पन्नास कोटी लिटर पाणी जमा झालंय पुण्यामध्ये. असू दे, पण मला आत्ता कळलं एवढे पोलीस का आलेत. मला वाटलं एवढे पोलीस का आलेत, पण आत्ता कळलं की एवढी माणसंच आहेत की ते पोलीस लागणार बाबा. ते चुकीचं नाही, ते बरोबर आहे, बरोबर आहे, चुकीचं काही नाही, बरोबर आहे. चला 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 चला.
त्यातले एका कुठेतरी बाईने ओळखलं, ती बोला ओ माऊली अहो तुमच्या व्हिडिओ ती ती पाया पडली. मग बाकीच्यांना कसला धीर, कसला धीरच नाही, अधीर झाले म्हणा, व्याकुळ झाले म्हणा, कारण असे जे पळत आले ओ या, या, ओ, फुल धिंगाणा. म्हणजे मला तर आनंद वाटतो की त्यांना वाटतं की अरे अरे हा वारी करून आलाय हा, त्यांच्यामध्ये एक भावना येते, मला चांगलं वाटतं त्याच्यामध्ये. पण मला भीती यायची वाटते बाबा जेव्हा पाठीची माणसं चालतात, रिक्षा येते, हे येतं ते येतं, मग ते मला ओरडतात. तो ठीक आहे साईडला मला घेतात ना, मी काय करू, but this is what it is, it is what it is. आणि पण लक्षात ठेवायचं, मी काय अगोदर मला वाटायचं माझ्या पाया काय पडतात, पण आत्ता मला कळालेलं आहे जेव्हा माझ्या पाया पडतात तेव्हा मी डोळे बंद करतो, डायरेक्ट डोळे बंद करतो, हात जोडतो. असं म्हणजे कोणी आलं ना, समजा आलं ना, मी असे हात जोडतो आणि डोळे बंद करतो, बस असंच असं उभा असतो मी. मी बघत पण नाही, म्हणजे बघत नाही म्हणजे कारण बघितलं असं वाटतं की आला हे माझ्या पाया पडतात, हे पण माझ्या पाया पडतात, अशी मनामध्ये कुठलीही भावना येऊ नये ह्यासाठी मी डोळे बंद करतो आणि वागतो बस. ज्यांना पडायचं त्यांनी पाया पडा, त्यांना त्यांचं समाधान, मला माझं समाधान. रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी. ही एक बिल्डिंग आहे आणि हा एक इसम आहे, तो गेल्या वीस मिनिटापासून बोलतोय माझं बाळ आहे, माझी बायको आहे, आई आहे, त्यांची वाट बघा, त्यांना बघायचं फक्त येता. आता ते त्यांची माणसं काही येणं झाली, इथे दिंडी येत आली, मी म्हटलं बसतो मी, म्हटलं बाबा बोलव, जे येतं ते आले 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 वाटतं कुठेतरी थांब दिसतात का बघू.
आळंदीपासून पंढरपूर पर्यंत शोधत गेलो पण हे भेटले नाही.
हा
पण यांनी खरंच खूप छान पद्धतीने दाख वारी दाखवली आणि आज ते माझ्यासाठी इथं वीस मिनिटंही बसले. का तर माझ्या मिसेसला त्यांना बघायचं होतं म्हणून, का तर बाळामुळे खाली येता येत नाही. खरंच माऊली, तुम्ही परतीची वारी दाखवून आमचं धन्य केलं. माझ्यासाठी तुम्हीच माऊली.
धन्यवाद.
या ठिकाणी स्वागत करायचंय. कैवल्य सम्राट ज्ञान चक्रवर्ती ज्ञानी राजे वेदांची माऊली साधकांचे मायबाप विठोबाचा प्राण सखा कैवल्य ज्ञानी मुख्य मार्गिका सांगाची त्रैलोक्याची जीवन सर्व सुखाची लहरी आनंदी निवासी संत श्रेष्ठ ज्ञानेश्वर महाराज की, संत श्रेष्ठ ज्ञानेश्वर महाराज की. धन्यवाद. बोला पुंडलिकावर देव हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ महाराज की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. जगद्गुरु तुकाराम महाराज की जय.
काळेवाडी नावाचा परिसर आहे, काळेवाडी. एवढं मोठं जंगी स्वागत केलंय काळेवाडीच्या परिसरामध्ये, फटाकडे काय मस्त. बास बास बास, तो लेक परेशान झाला, आई बाबाची भेट व्हायची राहिली, म्हटलं थांबा बोलू. बास बास बास, आई राहू दे राहू दे राहू दे राहू दे. काय फुगडी खेळायला आले, कसं काय, कुठल्या शाळेचे ते, काय शाळेतल्या मुली आले कपडे शाळेच्या कपड्यामध्ये, कोणी शेवटी आई वडील भेटले मला बिचारे, मगापासून शोधत होते मला, आला आला घेऊन आला सर, धन्यवाद सर्वांचा, धन्यवाद त्यांचे.
काय झालंय, कुठून एवढी माणसं आलेत काही कळत नाही, पण मी मजा घेतो, आनंदाचा आनंद.
रोज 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 पाहतो, रोज एकदम आनंदित.
रोज बघता, कसं वाटतं सर? हा सर, सर पण व्हिडिओ बघतात, मला खूप बरं वाटतं सर व्हिडिओ बघतात.
अभिनंदन महाराजांचं.
धन्यवाद सर.
रोज डेली पूर्ण परिवार परिवार.
अरे वा, धन्यवाद. अरे वा, इंद्रायणीच्या जस्ट मागे थांबलेत सगळे. समोरच आता नदीचं पात्र सुरू होणार आहे, पूल सुरू होणार आहे, पण सगळे थांबलेत. चालले चालले, चला चला. इथेच आरती सुरू झालेली आहे माऊलींची. हा आहे इंद्रायणी नदीच्या वरचा पूल आणि दोन्ही बाजूंनी अरबो लोक, करोडो लोक थांबलेत, करोडो करोडो करोडो. इंद्रायणीच्या अरे इंद्रायणीच्या तीरावरून, इंद्रायणीच्या पुलावरून माऊलींचा रथ आलेला आहे. आपण चालले माऊलीसोबत. आळंदी गावामध्ये प्रवेश झालेला आहे ऑफिशियली. लुक ॲट the Indrayani, गायब झालं पाणी सगळं. माऊलींचा रथ आलेला आहे इंद्रायणीच्या तीरावर, इंद्रायणीच्या घाटावर, इंद्रायणीच्या पुलावर माऊलींचं आगमन झालेलं आहे. आणि समोर आहे माऊलींचं मंदिर, दिसतंय मला इथूनच. कुठे गेलं कुठे गेलं? आ हे माऊलींचं मंदिर. आपले वारकरी जनता, पुणेकर जनता, आळंदीकर जनता, सर्व माऊली स्वागतासाठी. चला माऊली माऊली माऊली. आता फक्त माऊली आळंदीला आलेले, सोहळा संपला नाहीये. उद्या पण दुसरा व्हिडिओ येणार आहे, घाबरू नका, थांबून राहा. आळंदीमध्ये फक्त आलोय आपण, सोहळा संपला नाहीये. वाट बघा, शेअर करा, मजा करा. माऊली माऊली माऊली.
आता आम्ही वारीवरून आल्यामुळे आमचा आवाज बसलाय.
असं असं, धन्यवाद. का
एकदम भारी, एकदम जाताना येताना सगळी माहिती कळते की कुठं आहे पालखी, कुठे येणार आहे, एकदम भारी असतं.
धन्यवाद धन्यवाद धन्यवाद. आजचा व्हिडिओ संपलेला आहे. रामकृष्ण हरी.
तुमची मी म्हणजे भेटण्यासाठी खूप आतुरतेने वाट बघत होते.
येण्याचा जाण्याचा प्रवास पण त्यांचा तुमचा खूप छान होता.
हा, छान.
छान वाटलं तुमचं. आणि जे तुम्ही आत्ता म्हणजे आम्हाला दाखवलं प पालखी जाताना येताना वगैरे, ते आम्हाला खूप सुंदर वाटलं.
हम्म बरोबर.
त्याच्यानंतर तुम्ही आळंदीत आले हे आम्हाला कळल्यानंतर आम्ही तुम्हाला फॉलोअप घेत तुमची भेट घेण्याकरता इथपर्यंत आलोय.
परतीची वारी कोणच दाखवत नाही, तुमच्यामुळे आम्हाला बघायला भेटली परतीची वारी.
बरोबर बरोबर बरोबर.
त्यामुळं फार सुंदर वाटलं.
धन्यवाद.
धन्यवाद.